नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर पुन्हा एकदा तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत हा. तर कोण नवीन असत तर नक्की व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता मी तयारी वगैरे केला बघा तुम्ही मागे काका वगैरे आहेत, कपडे वगैरे घालून आहो. आणि आता आम्ही जाता आहो आमच्या kasarde गावच्या महालक्ष्मी मंदिरात आणि स्वयंभूच्या मंदिरात, तिकडे पाया पडूसाठी, ओटी बिटी भरूसाठी. तो ब्लॉग त्याच्यासाठी स्पेशल करतोय की आम्ही तिकडे फिरवूक जाता आहो म्हणून तुमका दाखवतोय मी सगळ्या मंदिरातले वगैरे. आणि संध्याकाळीची म्हणजे ह्यो आजचो पूर्ण दिवसभराचो मी ब्लॉग शूट करणार आहे ह्या ह्याच्यात एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ब्लॉग पूर्ण बघा. मित्रांनो बघा, आमच्याकडे सरबत पण भेटता, सरबत, आगूळ आणि कोकम आम्ही सेलिंग करता आहे ना होलसेलमध्ये. कोणा होलसेलमध्ये हवा असेल तर सांगा, रिटेलमध्ये पण आम्ही सेल करता. आता या देऊक जाते मी सूरजच्या घरात आहे. सूरज का हवा कोकम, आगूळ आणि सरबत.
चला, आपण चाललो आहात महालक्ष्मी मंदिरात. तर सगळ्यांनी या माझ्या पाठीमागे. पुढे येते. एक मेंबर आपला मागे येत आहे, कॅमेरा घे, कॅमेरामॅन. तो चला.
तर मित्रांनो, ही तीनच माणसं जी आज जाणार संध्याकाळी मुंबईक, सॉरी पुण्याक. बाकीची सगळी गेली. ही आपली रिक्षा, हे हिच्या बाई ब्लॉक करते. अरे माका जागा करा, मी छोटो बरोबर पुढे बसू.
पुढे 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 पुढे.
कशा बसत आहे.
थांब, पुढेच बसते. नाही गेले वाटत
तरी पण आपण तेव्हा वाट बघत
बाबांनी गेले.
पप्पानी गेले, आता पोचले
पोचली सगळी.
एवढे.
तर मित्रांनो, आता इला आपण महालक्ष्मी मंदिर.
ये ये ये.
कधीही आता जाताना घंटी नाही वाजवायची.
हा, मग ते सांगितलं तिला मी. मंदिरातून बाहेर निघताना घंटा.
तर मित्रांनो, आता आपण महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेतला. ना बघा महालक्ष्मी मंदिर kasarde गावचा. तर मित्रांनो, आता आपण इलाव आहे स्वयंभूच्या मंदिरात. स्वयंभूचा मंदिर बघा, एकदम पुराणा, पुरातनकालीन. याचं बांधकाम झालेलं नाही, सगळी कौला वगैरे आहेत वरती, लाकडी काम. इकडे पण वार्षिक कार्यक्रम असतात महाशिवरात्रीच्या दिवशी. इकडे नाटक वगैरे असतात, डान्स कॉम्पिटिशन, नाटक. तुका म्हणे आता नाटक होता. तर मित्रांनो, हा देवीचा मंदिर.
बाहेर वसण्याची देवी म्हणतात.
इकडे माहेरवाटणी वसणींची ओटी भरतात. आत्याच्या आमचं दोन्ही गाव एकच आहेत. सासरकडचं पण गाव ह्योच आणि माहेराचं पण गाव ह्योच. तरी पण तू भरणार ना?
हो, भरायचीच असते. दर वर्षातून एकदा ओटी भरायची.
इथे पण अगरबत्ती बाजूला बाजूला ना.
त्याचं पण काय 5 मिनिट.
तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत पाताड्यांच्या घरात, श्री विजय पाताडे, माननीय विजय पाताडे काकांच्या घरी,
हा हा
आत्याच्या सासरवाडीक.
होती ना, काय काय बॉक्स सोडणार काय काय.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो आत्याच्या घराकडे पाय वाटेन. अरे काकांच्या घराकडे हय विहीर आत दोन, तर ते विहीर बघूया. दोन हत की एका जागा ती बघते. इकडे सगळे पाताडे राहतात आजूबाजूक. खोल हा विहीर.
साप नाही, खराब हा. पाणी पियत नाही याचा बहुतेक, वापर नाही हा. कप्पी वगैरे हा इकडे यूज करण्यासारखी हा, फक्त आतमध्ये साप नाही हा. हा पाताड्यांचा घर समोर, पाताडे भाऊजींचा. तर मित्रांनो आताच आम्ही घरा केला, घामाघूम झाला, पावसाची सगळी मळबटा, गरमी जाम होता. काजूचो वास येता, काल फळ लाव त्याचो. आता जरा जेवता बिवता, नंतर मग संध्याकाळी संध्याकाळी आंबे काढूक जाऊचे आहेत आमका गडग्यात आमच्या, उरलेले सुरलेले आहेत ते.
ओ बाय गप नको ते टाइमपास नाही करत व्हिडिओ
इकडे रायवळ होते ते घरातले काढलंय. हे बघा इकडे रायवळ ठेवलेले आहेत आंबे, आणि कलमाचे आंबे काढूचे आहेत ते थोडेसे आज काढणार मी, आजच माका टाइम हा.
अरे आंबा पोळी घे आणू तुझी, आणू तुझी आंबा पोळी घे तू.
आता जेवता मस्त हे बघा आंबा पोळी 100 रुपये, हीच मार्केटमध्ये हिची प्राइस 100 रुपये हा. आपण घरात असे किती आंब्या पोळे करून खाऊ मग.
ए भरपूर गुळ टाकायचा, गोड असेल तर झाला, साखर टाकायचा झाला आंबा पोळी.
मित्रांनो वाजले 5:30,
थोडा बुक तरी असं द्यायचा होता.
जरा वेळ झोपलेलो आहे. आता मी आणि आते चालला आम्ही आंबे काढू खाऊ. आधी आंबे होत की नाही माहिती नाही हा, तर आपले घर घेऊन चालला
नसतं ते ना पाठी
गडग्यात बघूसाठी. दमक झाला. तर मित्रांनो बघा हय आंबे आहेत, दिसणार नाही बहुतेक, कारण हय डोळ्यांका पण कमीच दिसतात. खाली 3 आंबे पडले आहेत, 2-3 आंबे इकडे केळले वगैरे नाहीत त्याच्यामुळे राहिले आहेत, नाहीतर खराब होते. बघा केवढा आंबा बघा एक, तो पण जाड सालेचो, जाड साला. हे बघ, इकडनं दिसतात आंबे.
एक वरच खाला मी.
पीक पक्ष्याने खालानी असतले ते पिकले त्याच्यामुळे. तर हे काय 4-5 आंबे असतील ते काढताव. हे बघा फळ बघा केवढा मोठा. संध्याकाळी जाऊचा पुण्याक. पकड.
भवानी बोनी बोनी
आता आंबे काढून आम्ही इलाव. जरासो पाऊस इलो त्याच्यामुळे माका शूट करता करूक भेटला नाही.
जराच होईल.
7-8 आंबे भेटले. हे बघा ह्यो आपटलो जरा. हवा पण जोरात होती, वादळ इलेला, त्याच्यामुळे मी शूट केले नाही. डायरेक्ट आता घरा केलो आम्ही.
धर, हे घे, तिचा फोटो काढ एक. असं पकड. इकडे ये खाली तर फोटो येणार तुझा.
हे झोपून राहणाऱ्या मंडळींच्या हातात आम्ही आंबो दिलेलो. ए हळूहळू पकडतो पण परत आपटशी नाही तर.
हळू बाळा, काका काय सांगतो तुम्हाला.
अरे रे, तुझो आंबो परत फुटत नाही तर.
तुझ्या
तेल दे मला तोंडाला लाव.
ते काय आणले ते?
इकडे फोटोशूट चालू हा.
आपटून धपटून आणलास काय? नाही ना, एकच आपटलं तर वेगळं ठेव.
तर मित्रांनो, आता चाय पिऊ घ्यावा.
तुला पाहिजे सगळी जाय
वाजले 7. आता आम्ही चाय पिते, नंतर आम्ही जाणार आहोत वडापाव हाणूक तळ्यात.
ना. नंतर वर पिका बुडू या.
बरोबर आणायचं.
मग मी काय उगाच तळ्यात येते की मग तळ्यातलो फेमस वडापाव.
ऐक ना, तिथं बघ ना.
तर मित्रांनो, आता ही पुण्यावाली गँग चालली आहेत. 3 टकली आहेत फक्त, काका, आत्ते
रिक्षावाले कधी येणार आहे? किती बस केले? 1 2 3 4.
आणि अनु.
सापडले.
किती पाहिजे बॅग झाले हो? त्यांचं सामान बघा, लिमिटेड हा. रिक्षेत माका जागा होईत का या सामान बिमान भरून?
पुढे बघ ना.
मी पुढेच बसणार आहे, सकाळी पण मी पुढेच होतो. तर पाऊस वगैरे आमच्याकडे एवढं जास्त लागलो नाही, गाजला जास्त, हवा बिवा चालू होती. आणि मग एवढं आम्ही तळ्यात गेलो, तळ्यात नाही लाव जेवला बिवला आणि आता बसला. 10 वाजले, 10:30 वाजता यांची रिक्षा येऊची आहे, तुझ्या बाईक सांगितलेला. तर मग 11ची गाडी आहे गिरोबा ट्रॅव्हल्स. तर मी तुमका भेटते तळ्यात गेल्यावर.
डबल आहे देत दुसरं आला ना बघ.
ए धक्का बुक्की मत करणे का भाई.
अरे गप बस ना, दादाने मध्ये मध्ये सांगितलं, तू मध्ये कशा मध्ये पडती?
तुमचं झाला? चला, गाडीवाल्याने फोन केला ना. बटाटे वडे जास्त झाले.
टायमिंगवर
रिक्षा वगैरे आमची आलेली आहे.
जेवत जावा, नाश्ता पाणी सकाळी करत जावा.
हा, अरे मायला तुमच्या.
अरे बाबा, एवढाच पाणी.
रात्री आणि गेला आता या गाडीन.
खायला थांबा, तुम्हाला एक नंबर घ्या. आता गाडी यायला झाली.